नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. मी योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन NGO. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी दंडगव्हाळ यांच्या माध्यमातून परवा नाशिकमध्ये जो नाहक त्रास महिलांच्याकडून झाला, तो त्रास असा प्रत्येकाला होऊ नये यासाठी गव्हर्नमेंटनं, सरकारनं कायदा अंमलात आणला पाहिजे. अशा तीन महिला येऊन जर मोठ्या गाडीला आडवं मारलं आणि काहीतरी तुच्छ लेखत असतील किंवा शिवीगाळी करत असतील, त्या महिलांना त्यांच्या भाषा समजली पाहिजे. यासाठी महिलांना कायदा सुरक्षा व्यवस्था याची माहिती दिली पाहिजे आणि याचा कायद्याचा धाक दाखवला पाहिजे. यासाठी योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनकडून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. अशा महिला आमच्या महाराष्ट्रामध्ये शोभत नाहीत. तर अशा महिलांनी आम्हाला ड्रायव्हर लोकांना नाहक त्रास देत असतील तर कधीही सहन केला जाणार नाही. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
नाशिकमध्ये महिला बाउन्सरकडून चालकावर शिवीगाळ आणि धमकी, ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची मागणी. नाशिक सिटी सेंटर मॉल सिग्नलजवळ 22 सप्टेंबर रोजी नाशिकच्या रस्त्यावर चालकाला तीन महिला सिक्युरिटी बाउन्सर्सकडून शिवीगाळ आणि धमक्या देण्यात आल्याचा व्हिडिओ Yoddha Express न्यूजकडून न्यूज प्रसारित करण्यात आली होती. महाराष्ट्रभर चालकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री प्रवीण पोवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण पाटील मामा समीर संधी मीडिया अध्यक्ष रोहित गायकवाड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष हे लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय व कोल्हापूर SP office अशा प्रकारे चालकांवर होणारा अन्यायाविरुद्ध निवेदन देणार आहेत. ड्रायव्हर सुरक्षित कायदा हा सरकारने लवकर अंमलात आणावा. Yoddha Express News Kolhapur थोडक्यात माहिती. 2 दिवसाअगोदर अशी घडामोड नुकतीच समोर आली आहे. बस चालवत असताना या महिलांनी रस्त्यावरून चुकीच्या दिशेने येत असल्याचं सूचित केल्यानंतरही त्यांनी आयशर गाडी चालकावर गुंडगिरी करत आवेशात भर रस्त्यावर अश्लील शब्द वापरली व मनमानी दाखवली. या घटनेमुळे वाहन चालकांना सुरक्षिततेसाठी कायदा आणण्याची तातडीची गरज असल्याची मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणात बस चालकाने समजूतदारपणे महिलांना चुकीच्या दिशेने येत असल्याचे पटवून दिले, तरीही त्या महिलांनी बस चालकास शिवीगाळ करत मनमानी वर्तन केले. त्यानंतर त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांनीही या घटनाक्रमाला साथ दिली आणि भर रस्त्यावर बस चालकाला अश्लील शब्द वापरून दम दिला. बस चालक म्हणतो की अशा प्रकारच्या गुरफटण्यामुळे त्यांच्या कामात अडथळा येत आहे आणि आता त्यांची सुरक्षा सुनिश्चित करणारा कायदा सरकारने लवकरात लवकर आणावा लागेल. ही घटना लज्जास्पद व शोकांतिका असून यामागील महिलांवर कडक कारवाई होणे गरजेचे आहे. याच्या विरोधात कोल्हापूर जिल्हा पोलीस व RTO कार्यालयात संबंधित वेळी तक्रार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या घटनेचे व्हिडिओ फुटेजही या प्रकरणी आदेशात्मक पुरावा म्हणून वापरले जाणार आहेत. योद्धा वाहन चालक मालक संघटनेने या प्रकाराचा निषेध जाहीर करत योग्य कारवाई करण्यासाठी शासनाला विनंती केली आहे. या घटनेमुळे वाहन चालकांच्या सुरक्षेच्या बाबतीत जागरूकता वाढली असून चालकांना संरक्षण देणारा कायदा आल्याशिवाय अशा प्रकारच्या मनमानीचा छेद होणे शक्य नाही असे सांगितले जात आहे. सरकारकडून ड्रायव्हर सुरक्षा कायदा लवकरात लवकर घोषित करण्यावर सर्वांचीच दृष्टी केंद्रित झाली आहे.
झालं काय? झालं काय?
गाडी चालू करायचं. ए, व्हिडिओ बंद कर, भाड खाऊ.
कायला बंद करू? मारहाण करताय तुम्ही हा?
पोलिसांना बोला, बोला पोलीस.
मारू कस काय राहिला तुम्ही हा? मला का सांगताय मग?
जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. मी प्रवीण पवार, योद्धा वाहन चालक मालक, हेल्पिंग फाउंडेशन कोल्हापूर जिल्हाध्यक्ष. परवाच मिळालेल्या माहितीनुसार 22 सप्टेंबर 2025 या दिवशी सिटी मॉल चौकात नाशिकमध्ये एका वाहन चालकाला तीन महिलांनी मारहाण केली असा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या प्रथमतः त्या तीन महिलांचा मी निषेध व्यक्त करतो आणि यासाठीच वाहन चालक सुरक्षा कायदा किती आणि का महत्त्वाचा आहे हे तुमच्या सर्वांच्या आता लक्षात आलंच असेल. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही असा प्रसंग घडू नये यासाठी कोल्हापूर पोलीस उपअधीक्षक, SP office, Juna Rajwada police station आणि इतर ठिकाणी यासाठी निवेदन देण्यासाठी 30 सप्टेंबर 2025 रोजी आमची वाहन चालक संघटना म्हणजेच योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन यासाठी 30 सप्टेंबर 2025 या दिवशी निवेदन देण्यात येईल. आणि प्रथमतः या गोष्टीचा मी निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात कोणत्याही वाहन चालकाला अशा पद्धतीने मारहाण होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि यासाठी आमची संघटना कायम कटिबद्ध राहील. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.